सर्वात यशस्वी मुख्यमंत्री कोण?
आणि आज लक्ष्मण हाके देखील या कुटुंबाला भेटतायत. काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत.
या प्रश्नाचं उत्तर आहे, सर्वात यशस्वी मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर आहे, शोधायचं आहे का आपल्याला?
अं, मला सांगा, तुम्ही उपोषण कधीपासून करताय आणि काय मागणी तुमची? आमची मागणी एवढीच आहे की फक्त ओबीसी समाजाला न्याय आणि मराठा याच्या कुटुंबियाला न्याय मिळावा आणि मराठा समाजाने ज्या मराठा समाजावर जे गॅजेटद्वारे आरक्षणाचा फरक घेत आहे शासन, हे रद्द करावा.
या बातम्या पहा. आज महाराष्ट्रात किती गोंधळ सुरू आहे. ओ बी सीमध्ये म्हणतायत मराठी आम्हाला द्या, ओ बी सी म्हणतायत तुम्हाला आत घेऊ नका. त्यातले काही जण म्हणतात आम्हाला बी सी करा, कोणी बी सी म्हणतात आम्हाला आदिवासी करा, आदिवासी म्हणतायत आम्हाला आणखी काही करा.
कारण ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आलं तर आज भारत गेला, भारतच्या नंतर आणि सुद्धा आम्ही तर लेखी देऊ.
आणि हा सगळा गोंधळ चालू आहे. पण कशासाठी सगळं हे? हे सगळं एवढ्यासाठीच आहे की मुलांना नोकऱ्या द्या, मुलांना नोकऱ्या द्या, चांगलं शिक्षण द्या. शिक्षण महाग केले ते स्वस्त करा, ते आमच्या पोरांना तेवढं स्वस्त द्या, आमच्या पोरांना तेवढ्या नोकऱ्या द्या. आणि हे मागणी करण्यासाठी एवढ्या जाती किंवा सर्वच जाती आरडाओरडा करत आता उभा राहिलेल्या आहेत. आणि मग प्रश्न असा उपस्थित होतो आहे की एवढं सगळं होत असूनसुद्धा आपले मुख्यमंत्री काय करतायत? बघा, हे नुसतंच ओ बी सी मराठा ही भांडणं लावणं किंवा बी सी इतर मराठा भांडणं लावणं एवढंच काम नाही आहे. त्याशिवाय इथं शेतकरी आंदोलन करतायत, त्यांच्या कांद्याचा भाव, धान्याचा भाव खाली गडगडत पडलेला आहे. ह्या देशात प्रत पुण्यासारख्या ठिकाणीसुद्धा गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे. तुम्हाला यात बातम्या बघ ऐकायला मिळतील. हे सगळं सुरू आहे, पण आपले मुख्यमंत्री शांत आहेत. किंबहुना लोक म्हणतायत हेच मुख्यमंत्री असावेत का? त्यालाच म्हणायचं यशस्वी मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांनी प्रश्न सोडवणं महत्त्वाचं नाही, तर लोकांनी त्यांच्यासाठी किंबहुना त्यांनी ज्या कामासाठी निवडून दिलेलं आहे ते काम त्यांनी करत राहिलं पाहिजे आणि ते काम ते करतायत.
छगन भुजबळांना नेपाळला
अदानी अंबानी यांच्या भानगडी कोणाच्या लक्षात तरी येत आहेत काय?
मराठा समाजातील
आठ तास राबणाऱ्या कामगारांना सांगितलं तेवढ्याच पगारात तुम्ही बारा तास राबलं पाहिजे. आता तुम्हाला बारा तास राबण्याचं स्वातंत्र्य दिलं त्यांना.
फडणवीसांनी पत्रकार परिषद घ्यावी.
म्हणजे ब्रिटिशांनी ब्रिटिशांच्या काळामध्ये सुद्धा आंदोलनं करून इथल्या कामगार कष्टकऱ्यांनी जे अधिकार मिळवले आठ तास राबण्याचे, तर तो अधिकार यांनी काढून घेतला.
आरक्षणावरील सारथी संस्थेकडून दिली जाणार.
पण कधी? ही सगळी आंदोलनं सुरू असताना. म्हणून मी म्हणतोय की सर्वात यशस्वी मुख्यमंत्री हेच आहेत. या मुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं जे आहे ते अगदी ते व्यवस्थित करतायत.
राज्यात अठ्ठावीस टक्के त्यातले पंचवीस टक्के गरीब
इतकी सगळ्या गोंधळ झाला, बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, भ्रष्टाचार वाढला, तरीसुद्धा त्याविरोधात कोणी ओरडत नाही.
असा युक्तिवाद.
आता ह्या B C O B C अमुक तमुक S C B C Maratha या सगळ्याच्या आपसात लावलेल्या झुंजीमध्ये एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट दिसून येते आपल्याला की यातले बरेचसे पुढारी जे आतापर्यंत तुरुंगात बसायला पाहिजे होते, काही हजार कोटी रुपयांचा ज्यांनी ढपला पाडलेला आहे.
विचारलाय त्यावर मनोज
आणि हे सगळे आरोप आत्ताच्या सत्ताधारी असणाऱ्या बी जे पी सरकारनी, बी जे पीच्या मंत्र्यांनी, बी जे पीच्या कार्यकर्त्यांनी जाहीरपणानं वृत्तपत्रातून केले होते. आणि ती मंडळी आज पुन्हा एकदा बी जे पीमध्ये आलीच, पण आता ती ह्या जातीचे तारणहार म्हणून पुढं आलेली आहेत. खरं म्हणजे या जातीचे तारणहार काय तारण करणार ते? त्या जातीतल्या मुलांच्यासाठी मोफत शिक्षण, कमी दरातलं शिक्षण, चांगलं शिक्षण नाही देणार. त्या जातीतल्या मुलांना नोकऱ्या नाही देणार, कारण यांच्या आता हातातलंच काही नाही. नोकऱ्या द्यायचं काम यांच्या हातात शिल्लक राहिलं नाही. आणि तरीही ही भ्रष्ट मंडळी तारणहार तारणहार बनलेली आहेत, नेते बनलेली आहेत, नायक बनलेली आहेत. आणि हे काम आपल्या मुख्यमंत्र्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री हेच आपले यशस्वी मुख्यमंत्री आहेत, सर्वात यशस्वी मुख्यमंत्री. दुसरी गोष्ट, या देशामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये कुणावरती कारवाया केल्या जातात. अकोल्यामध्ये दंगल झाली तेवीस साली आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलं की या दंगलीमध्ये धार्मिक विचार करून खाकी कपडे घातलेल्या पोलिसांनी वागू नये आणि म्हणून त्याच्यावर एस आय टी नेमा आणि त्यामध्ये हिंदू आणि मुसलमान दोन्ही वरिष्ठ अधिकारी असलेले अधिकारी त्याच्यावरती नेमा. म्हणजे समाजामध्ये हिंदू मुस्लिम फूट किती खोलवर पाडलेली आहे, ज्यामुळं या प्रशासनामध्ये सरकारी पगार घेऊन, भारतीय घटनेची शपथ घेऊन धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता, समाजवाद, वैज्ञानिक दृष्टिकोन ही कर्तव्ये ज्या भारतीय घटनेनं सांगितलेली आहेत ती सगळी मान्य करून आणि त्या U P S C, M P S C आणि फलाण्या परीक्षा देऊन पाठांतर करून पास झालेली पोरं ती आता पोलिसात आली, प्रशासनात आली आणि ती वागतायत कशी, तर मी या धर्माचा आहे म्हणून, आणि त्या धर्मावरती अन्याय करणार. हे ज्ञान कुठून आलं यांना? हे ज्ञान या प्रशासनाकडूनच आलं, कारण तोच विचार आपल्या मुख्यमंत्र्यांचा आहे. आर एस एस नावाची जी संस्था उभा केली गेली शंभर वर्षापूर्वी, ती याच कामासाठी उभा केली होती आणि ते कामसुद्धा आता आजच्या मुख्यमंत्र्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. आणि म्हणून म्हटलं हे मुख्यमंत्री अगदी यशस्वी मुख्यमंत्री म्हणून आहेत. म्हणजे लोकांच्यात फूट पाडण्याचं काम, हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचं काम, मराठा ओबीसी भांडणं लावण्याचं काम, धनगर आदिवासी भांडणं लावण्याचं काम, ही सगळी कामं ते इमाने इतबारे व्यवस्थित करतायत, ज्याच्यामुळं लोक महागाईसाठी, बेरोजगारीसाठी रस्त्यावरती येत नाहीत. खरं म्हणजे हे सगळे हुशार नेते त्यांना एवढं कळते की आपण किती मागितलं तरी काही मिळणार नाही आहे. मागायचं असेल तर सर्वांसाठी मागायला पाहिजे, कारण प्रत्येकजण म्हणतोय माझ्या पोराला नोकरी द्या, माझ्या पोराला, म्हणजे सगळ्यांनी एकत्रित म्हणा ना, सर्वांच्या पोरांना नोकऱ्या द्या, सर्वांच्या पोरांना शिक्षण चांगलं द्या. जो पैसा अदानी अंबानीच्या खिशात घालताय, घशात घालताय, तो थोडा थांबवा आणि पोरांना चांगलं शिक्षण द्या. पण हे म्हणण्याची हिंमत यांच्यात हिंमत नव्हे, इच्छा नाही. हिंमत ठीक असेल आणि जर त्यांची इच्छा दाखवली, हिंमत दाखवली तर त्यांच्यासाठी आहे तुरुंग. कारण हे सगळे नेते वेगवेगळ्या भ्रष्टाचारात अडकलेले आहेत. म्हणजे भ्रष्टाचारात अडकवायचं,
आत ओबीसी आरक्षण
या प्रशासनामधल्या यंत्रणांचा वापर करायचा, तपास यंत्रणांचा वापर करायचा आणि त्याच्या जोरावरती त्यांच्याकडून आपल्याला पाहिजे तसं वदवून घ्यायचं, हे कौशल्य आजच्या या आपल्या मुख्यमंत्र्यांच्याकडं आहे. आणि म्हणून हेच मुख्यमंत्री आपले सर्वात यशस्वी मुख्यमंत्री आहेत. तेव्हा यशस्वी मुख्यमंत्री जर असं काही केलं नाही त्यांनी तर नेपाळ आहे, नेपाळमधल्या पोराने कळलं की आपला शत्रू कोण आहे आणि त्यांनी काही प्रमाणात का असेना, पूर्ण शंभर टक्के जरी नसलं तरी काही प्रमाणात का असेना त्यांनी एक दाखवलं की हा शत्रू आमचा आहे. पण तेवढं कळण्याची क्षमता इथल्या मुलांच्यात शिल्लक ठेवलेली नाही, इथल्या तरुणांच्यात शिल्लक ठेवलेली नाही. काही जण तरी आता हे बघा, हे आत्महत्या करतायत. चिठ्ठी लिहिली, आता बंजारा समाजाला आणि कुठं आरक्षण द्या. अरे बाबा, दिलं आरक्षण तरी सरकारी नोकऱ्याच नाहीत शिल्लक. त्यामुळे सर्वांना मागा, अधिकार म्हणून मागा, घटनेमध्ये त्याची अंमलबजावणी करायला हवा. जसं सक्तीचं आणि मोफत शिक्षण सर्वांना मिळावं असा कायदा करायची पाळी आली तशी पाळी आणा, तरच ह्या गोष्टी सर्वांना शिक्षण चांगलं मिळू शकेल, तरच सर्वांना चांगलं आरोग्य मिळेल, सर्वांना नोकऱ्या मिळतील. पण तिकडं आपण बघू नये यासाठी किती भानगडी करतायत. म्हणून या मुख्यमंत्र्यांना मी म्हटलं की सर्वात आदर्श यशस्वी मुख्यमंत्री आहेत.